Preview.
Rashtrawadi Ajit Pawar गटाचे सामाजिक न्याय विभाग सेलचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अजय लांजेवार यांनी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थितीत सडक अर्जुनी येथे काँग्रेस नवनिर्वाचित खासदार सत्कार तसेच पक्षप्रवेश कार्यक्रमात आपल्या हजारो कार्यकर्त्यांसोबत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. महाराष्ट्रामध्ये आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली. अशातच प्रफुल्ल पटेल यांना मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष अजय लांजेवार यांनी राष्ट्रवादीला रामराम करत नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. याप्रसंगी सत्कारमूर्ती आमदार नानाभाऊ पटोले, काँग्रेस कमिटी मुंबई, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, खासदार डॉक्टर नामदेवरावजी किरसान, गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र, आमदार सहसरामजी कोरोटे, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्र, दिलीपभाऊ बनसोड माजी आमदार, अध्यक्ष गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटी तसेच आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रामलाल शहारे, तालुका प्रतिनिधी, सडक अर्जुनी.
साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे की मी काँग्रेसला सत्तेमध्ये आणण्यासाठी मी पण एक वाटे हिस्सेदार होतो आहे, मी सहकारी त्याला होतो आहे, अशा पद्धतीने त्यांनी भूमिका मांडलेली. आपण लोक कधी कधी बोलतो की काँग्रेस संपलेला पक्ष होता, काँग्रेसला जिवंत आम्ही करतो आहे. मी आपल्याला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो की काँग्रेसला जिवंत करायची गरज नाही. काँग्रेस विचाराचे लोक किती असतील याचा
आहे ते फक्त भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील लोकांनीच केलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जो देशामध्ये काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीची जी लहर आलेली आहे त्या लहरने आपण सगळे जिंकलोच आहोत. फक्त 20 न कमी पडलो, कारण की हे प्लॅनिंग समोर गेलं असतं तर आम्ही लढत बसलो असतो मग तिकडे कोर्टामध्ये. पण त्यांचं सूक्ष्म लक्ष होतं, त्यांनी मायक्रो प्लॅनिंग केली होती, त्याच्या कारणाने ते तुरंत त्यांनी टोकलं आणि ते मतदान इकडे पडले. असे समजा 15 ते 20 बुथावर झालं असतं, हजार हजार तर डिफरन्स किती होता. हे प्लॅनिंग काम करतात. आणि आपले हारले किती? 165, त्याच्यामध्ये 71 जे आहेत ते काँग्रेस पक्षाचे आहेत. विचार करा.
हाँ, बाकी मतलब आधा घंटा ठीक है।
की
आधा घंटा चलेगा और गाड़ी ना, आधा एक घंटा
कडे एक बैठक लावून तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेला पाहिजे.
का होने को है। हाँ,
या दृष्टीने जर आपण तातडीने प्रयत्न केला तर त्याला 10 महिन्यामध्ये मंजुरी आणण्याची प्रक्रिया आपल्या मार्फत आपल्याला करता येईल.
ये लाभ नहीं त्याच्यासाठी लाभ आगे वाला अपने घर के आगे वाला. हाँ, नहीं नहीं, यहाँ पे
यासाठी सुद्धा पाठपुरावा करावा अशी माझी आपल्याला विनंती.
हाँ.
या ठिकाणी घरकुलांचे प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. माननीय भाऊंना माझी विनंती आहे की या जिल्ह्यामध्ये मोदी आवास योजना देण्यात आलेली आहे. मोदी आवास योजनेचे घरकुलं झालेले आहेत, पण पैसाच नाही. कोण पैसा देईल?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.